आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल जे आहे तो आपल्याला ती प्राप्त झालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडनं ती प्राप्त झालेली आहे आणि 200 पिंजरे तत्काळ खरेदी करण्याचे निर्देश सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. ते आपण एक 15 ते 20 दिवसामध्ये पूर्ण पिंजरे आपल्याकडं या ठिकाणी येऊन जातील. दुसरी गोष्ट, आता निकम साहेबांनी खूप एक चांगली आयडिया दिली की ती महत्त्वाची म्हणजे ज्या ठिकाणी वनक्षेत्र आहे त्या वनक्षेत्रामध्ये जर आपण एक 10 ते 15 फुटाचं जर कंपाऊंड घेतलं आणि त्याला जर आपण हे केलं, सोलारचं कुंपण घातलं तर त्या ठिकाणी बिबट आतमध्ये राहू शकतात. तर निश्चितपणे ही योजना या ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी कंपाऊंड घातलेला आहे, पण त्याची हाईट कमी असल्यामुळं बिबट त्या त्या ठिकाणून ये जा करू शकतो. पण आपण जर ती हाईट जर वाढवली आणि 10 ते 15 फुटाची जर ठेवली तर निश्चितपणे बिबट त्याच्यामध्ये आतमध्ये संरक्षित राहील. आणि जो खात्याचा विचार आहे तो त्याचा सुद्धा त्यांनी उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. वन विभाग सुद्धा त्या ठिकाणी पुढं त्याच्याबद्दल निश्चितच विचार करेल. आणि या दोन्ही गोष्टी ट्रायल बेसवर जर आता या क्षेत्राला लागून जे जंगल आहे त्या ठिकाणी तत्काळ प्रस्ताव बनवून एक 2 दिवसामध्ये तो प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवून देऊ. म्हणजे मग तो जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावरती माननीय जिल्हाधिकारी सर असतील किंवा वनमंत्री असतील त्याच्यावर आपल्याला सकारात्मक निर्णय घ्यायला सोपं जाईल. अगदी अगदी विषय बरोबर आहे, आपलं म्हणणं बरोबर आहे. विषय याच्या समोर गेलेला आहे, म्हणूनच आपण माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, माननीय वनमंत्री असतील, त्यांनाच आपण हा जो महत्वाचा विषय हा त्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. त्या एक वाईल्डलाईफची जी टीम आहे आपली, ते तात्काळ पकडण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपण निर्देश दिलेले आहेत. ती सुद्धा टीम आता सोबत आहे, जी बिबट्याचा मागोवा घेत आहे. या ठिकाणी संध्याकाळपर्यंत पिंजरे पण लागत आहे आणि ती त्याच्यामध्ये आज या ठिकाणी आपण संध्याकाळपर्यंत एक 10 पिंजरे या ठिकाणी आपण लावत आहोत, जेणेकरून इमिजिएट संध्याकाळपर्यंत जो बिबट आहे, जो आज त्यांनी घटना घडलेली आहे तो तत्काळ पकडण्याबाबतचे सुद्धा आपण त्या ठिकाणी निर्णय घेतले. हॅलो, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
पण तिथे तीन बिबटे पकडले. समजा तीन बिबटे पकडले तर खरंच दोषी बिबटे पकडला का? तुम्ही सांगा बरं आम्हाला. हा? तीन बिबटे पकडले, तिथे दोषी खरंच बिबटे आहे का त्याच्यातला? का बिबटे नुसता पळतोय तो? खरा बिबट्या तुम्ही पकडा. पिंजरे हा विलास राहिलेला
साहेब, या मागे ज्यावेळेस जांबूतला घटना घडली होती त्यावेळेस आरोग्य साहेबांनी आम्हाला लेखी दिलं होतं की आम्ही ड्रोन आणू, ड्रोननी तपासणी करू आणि जे हॉटस्पॉट आहेत त्या हॉटस्पॉटचे जे बिबटे आहेत त्या बिबट्यांना आम्ही इंजेक्शन देऊन भूल करून घेऊन जाऊ. पण कुठल्याही प्रकारचे यावर कारवाई झाली नाही. त्यामुळं आम्हाला टाइम लिमिट पाहिजे की कमीत कमी 10 दिवस 15 दिवस हा टाइम लिमिट पाहिजे. आणि जर या टाइम लिमिटमध्ये जर कारवाई झाली नाही तर या पुढचं आंदोलन हे कुठल्याही प्रकारचं रास्ता रोको आंदोलन होणार नाही, तर आमरण उपोषणाचं आंदोलन होईल. याची तुम्ही दक्षता घ्या आणि आम्हाला टाइम लिमिट द्या. यानंतर आपले
काय माहितीये का, पहिली गोष्ट आहे ना, आम्हाला फॉरेस्ट कडून हे समजलं पाहिजे का शेतातले जे बिबटे आहेत, जे आमच्या रानात बिबटे आहेत, ते सगळेच्या सगळे बिबटे उचलण्याची तुमची पॉलिसी आहे की नाही, का काही बिबटे तुम्हाला कायमस्वरूपी आमच्या बरोबर ठेवायचेच आहे? एवढं सांगा फक्त, तुमची पॉलिसी आहे का उचलायची? कारण इथं पकडता तिथं सोडता, इथं पकडता तिकडे सोडता, हे चाललंय तुमचं. एवढंच सांगा फक्त की आम्ही आश्वासन द्या, तुम्ही कसं आहे तत्पर करा. तुम्हाला प्रशासन आहे तिथे, आता खासदार साहेब आले, कलेक्टर साहेब इथं आहे, ते तुम्हाला पाहिजे तेव्हा निधी उपलब्ध करून देतील. आणि जर निधी कमी पडत असेल तर आमच्या ग्रामपंचायतीला 15-16 आयोग इथं आता वर्षाला 70-70 लाख देतात, आमच्या घ्या 35-35 लाख, निम्मे पैसे देतो तुम्हाला. पण मला सांगा, 100% बिबटे आमच्या रानातून तुमची उचलण्याची पॉलिसी आहे का, आणि ते तुम्हाला कसं शक्य आहे, एवढंच उत्तर द्या.
नाही, आता या ठिकाणी या ठिकाणी खासदार साहेब पण या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा वारंवार हा प्रश्न जो आहे हा लोकसभेमध्ये मांडलेला आहे. हा विषय जो आहे हा केंद्र शासनाच्या नियमांतर्गत येतो. माननीय खासदार साहेबांनी हा विषय बऱ्याच वेळा लोकसभेमध्ये मांडला. आम्ही सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं हा विषय वरिष्ठ स्तरावरती मांडलेला आहे. आज माझे जे साहेब आहेत, माझे जे बॉस आहेत, हे सुद्धा आज दिल्लीमध्ये आपल्याच विषय घेऊन त्या ठिकाणी उपस्थित आहेत. दिवाळीचा सण असला तरी त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री साहेबांच्या सभेमध्ये जो फोन झाला तो केंद्रीय वनमंत्र्यांना जो फोन झाला त्या ठिकाणी त्यांनी निर्देश दिले होते की जे काही तुमचे पेंडिंग विषय आहेत ते सगळे विषय घेऊन तुम्ही मंगळवारी त्या ठिकाणी या. तर आज कॉन्झर्वेटर साहेब जे आहेत ते आज दिल्लीमध्ये आहेत आणि आपल्यासाठी त्या ठिकाणी ते उपस्थित आहेत. तर हा जो विषय महत्त्वाचा जो आहे की या ठिकाणी बिबट, तर निश्चितपणे आम्हाला हेच वाटतं की बिबट मुक्तच गाव असावं, पण त्याला काही नियमावली आहे, त्याला आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला वर जावं लागेल, जेणेकरून आपण बिबटमुक्त गाव त्या ठिकाणी आपण साध्य करू शकू.
2 मिनिटं साहेब, आम्हाला या ठिकाणी तुम्हाला विनंती करायची. आता तुमच्याकडे आम्ही लोक उपाययोजना मागतोय, तुम्ही काही सांगत नाही. मला वाटतं भारत देशामध्ये किती फॉरेस्ट खाते आहे, किती लोक आहे तुमच्याकडे कामाला, याची जर हे काढलं तर आम्हाला आमची अशी मागणी आहे की आजपासून या ठिकाणी आमच्या ह्या बेट भागामध्ये प्रत्येक गावामध्ये तुमचे 10 पोलीस अधिकारी रात्रभर गस्त ठेवली पाहिजे. कारण बिबट्या आज माणसावर हल्ला करतोय, आज आजीचा जीव गेलाय, उद्या सुद्धा एखाद्याचा जाईल. त्याच्यामुळं त्यांच्यावर गस्त ठेवण्यासाठी तुमची गाडी आणि तुमचे अधिकारी या ठिकाणी फिरले पाहिजे रात्रभर. कारण दुसरा एक विषय, नाही नाही, आजपासून हे बाकीचे पर्याय आपण ते करतील ते.
प्रफुल, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. साहेब, साहेब, आज अत्यंत हृदयद्रावक ही घटना आहे. ए, शांतता ठेवा रे 2 मिनिटं. अरे, जिल्ह्याचे अधिकारी इथे आले, 2 मिनिटं फक्त. हा प्रश्न तेच वरती मांडणार आहेत, आपण त्यांच्या निदर्शनास आणून देणं आपली जबाबदारी आहे. 2 मिनिटं सर्वांनी शांतता ठेवा. हे पहा, हे सर्वांनी शांतता ठेवा. या ठिकाणी अत्यंत हृदयद्रावक घटना गेली 8 दिवसापूर्वी त्या ठिकाणी घडलेली आहे आणि आजही घडलेली आहे. 12 तारखेला 2 मिनिटं साहेब मार्गदर्शन करणार आहे, थोडी शांतता ठेवा. बोलणार आहेत, बोलणार आहेत, बोलणार आहेत. हे पहा, सर्वांनी शांतता ठेवा.
साहेब, आमची मागणी अशी आहे साहेब, गेली 10 दिवसांपूर्वी त्या ठिकाणी बिबट्याचा हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. 60-65 वर्ष त्या मातो 7 वर्षामध्ये या भागात आजची ही 8वी घटना आहे आणि शेकडो प्रमाणात धोक्यात आला आणि मयत झालेला आहे. आता साहेब, बिबट्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी परिसरातली जनता एवढी भयभीत झालेली आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंटची आकडेवारी मला त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याची 535 सांगतात, पैकी या दोन गावांमध्ये ती आकडेवारी जवळपास 300च्या घरामध्ये आहे. त्या ठिकाणी निकम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा जो प्रजननाचा काळ आहे आणि जी वेन आहे त्या दृष्टीने एक वर्षभरामध्ये ही संख्या त्या ठिकाणी डबल होऊ शकते. आणि परिस्थिती काय आहे की ज्या वेळेस एखादी घटना घडून जाते, आम्ही प्रशासनाकडे त्या ठिकाणी पाठपुरावा करतो, त्यावेळी काय होतं की प्रशासन येतं, पिंजरे लावतं. आता नसबंदी पण बिबट्याची झाली पाहिजे, पण खासदार साहेब आमची मागणी अशी आहे, मी त्या दिवशी पण आपल्याला सांगितलं, नसबंदी केल्यानंतर कोणताही बिबट्या त्या ठिकाणी हल्ला करायचा थांबणार नाही. ज्यावेळेस त्याला बिबट निवारण केंद्रामध्ये सोडायचा आहे, एखाद्या अभयारण्यामध्ये सोडायचा आहे, त्यावेळेस तुम्ही त्याची नसबंदी त्या ठिकाणी जरूर करा. आमची आता मागणी एकच आहे की आमच्या पोटचे गोळे यामध्ये त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत, शेतकऱ्यांनी जीवापाड प्रेम करून जपलेली गुरंढोरं त्यामध्ये मरतायत. ज्यावेळेस आम्ही हा पाठपुरावा करतो, वन विभाग येतं, पंचनामा करतं, तुटपुंजी किंमत त्या ठिकाणी त्या गुराढोराची चुकती आणि आमचा एखादा जीव जाणं याची किंमत त्या ठिकाणी 25 लाख रुपये नाहीये. आम्ही त्या ठिकाणी ग्रामस्थांनी त्या दिवशी सांगितलं की तुम्ही बिबट्यांना ठार मारायची परवानगी द्या, त्याचा जो काही शासनाचा दंड असेल, त्याच्या कारवाईची जी काही रक्कम असेल तो शेतकरी त्याच्या डबलही त्या ठिकाणी चुकवायला तयार आहे. दुसरी परिस्थिती काय आहे की या भागामध्ये खोड आणि कुकडी नदीमध्ये 5 किलोमीटर साहेब डिस्टन्स आहे. यामध्ये बिबट्याची गुजराण करण्यासाठी आणि त्याला समूहाने त्या ठिकाणी फिरण्यासाठी जे काही वातावरण आहे ते अगदी अनुकूल आहे. या भागामध्ये 70% ऊसाची शेती असल्यामुळे या ठिकाणी बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. परिणामी या भागाला तरकारी पिकांचं माहेरघर म्हणून त्या ठिकाणी संबोधलं जातं. आणि हे असं असताना आमचे शेतकरी त्या ठिकाणी सोसायटी असेल, राष्ट्रीयकृत बँका असेल, पतसंस्था असेल, यांचं लाखोंचं कर्ज त्या ठिकाणी आपल्या बोकांडी घेतात. आणि जर आज शेतामध्ये जर ऊसाचं पीक त्यांनी घेतलं तर 18 ते 20 महिने त्या ठिकाणी आम्हाला त्याचं पेमेंट येण्यासाठी, त्याची रक्कम आमच्या हातामध्ये मिळण्यासाठी जातात. आणि शेतकऱ्याला संसार चालवण्यासाठी त्या ठिकाणी जो काही पैसा येतो तो शेतकऱ्याला संसार चालवण्यासाठी एक वर्षभराचा खर्च जर त्याच्यामध्ये जात असेल आणि तरकारी पिकांमधून जर शेतकऱ्याला त्याची कर्ज चुकायची असतील, परिणामी आज परिस्थिती अशी आहे की बिबट्याच्या हल्ल्यामुळे साहेब त्या ठिकाणी डबल मजुरी देऊन सुद्धा कोणताही लेबर आमच्या शेतामध्ये कामाला येत नाही. म्हणजे बिबट्या हा प्रकार या भागामध्ये एवढा त्या ठिकाणी हौदोस घालतोय की आज केवळ फक्त जीव जाऊन नाही तर आमचं त्या ठिकाणी आर्थिक दुर्बलीकरण सुद्धा आज होण्यामागे हा बिबट्या ठिकाणी कारणीभूत आहे. जर कदाचित या बिबट्यांची संख्या अशीच वाढत राहिली तर एक दिवस त्या ठिकाणी आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ त्या ठिकाणी येईल. का तर आमचा आर्थिक सोर्स सगळ्या बाजूने त्या ठिकाणी बंद होत चाललाय. आमच्या शेतामध्ये मजूर येत नाही, परिणामी आम्हाला तरकारी पिकं त्या ठिकाणी घेता येत नाही. कर्जाचा बोजवारा आज प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावरती.
म्हणजे ह्या बिबट्यांची संख्या त्या ठिकाणी घटवण्यासाठी त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरती योग्य उपाययोजना आणि ठोस उपाययोजना झाल्या पाहिजेत, ही आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. केवळ आज पिंपरखेडला घटना झाली, आज जांबूतमध्ये घटना झाली म्हणून त्या ठिकाणी प्रशासन येत आहे, पिंजरे लावतंय. साहेब, त्या दिवशी जी घटना झाली त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की आम्ही 200-100 पिंजरे 2 दिवसांमध्ये तुमच्या परिसरामध्ये लावतो असे निर्देश आम्ही शासनाला देतो. आज 10वा दिवस उगलाय, 10 पिंजरे या भागामध्ये साहेब ऍक्टिव्ह केले. त्याच्यानंतर माणिकडोहमध्ये जी बिबट्यांना ठेवायची जी क्षमता आहे ती पूर्ण आहे. 3 बिबटे इथून त्या ठिकाणी घेऊन गेल्याच्या नंतर तीनही पिंजरे त्या ठिकाणी माणिकडोहपाशी ठेवलेत. आता माझा वन विभागाला प्रश्न आहे, तुम्हाला बिबट्यांना पिंजऱ्यात ठेवायचे आदेश आहेत का, किंवा कायद्यामध्ये अशी काही तरतूद आहे की बिबटे पकडलेला बिबट्या तुम्ही किती काळ त्या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये त्या ठिकाणी ठेवू शकता? परिणामी 7च पिंजरे आज या भागामध्ये ऍक्टिव्ह आहेत. 300च्या संख्येला 7 पिंजरे जर त्या ठिकाणी ऍक्टिव्ह असतील आणि आज जर ते देखील जेरबंद त्या ठिकाणी होत नसतील तर मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो ही बिबट्यांची संख्या 300 वरून 600 वर जाईल आणि आमचे आज 70-80चे बळी हे नक्की त्या ठिकाणी 150 आणि 200 वरती जाऊन पोहोचतील. म्हणून आमची कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वेळ खरं तर आज या बिबट्याच्या या हौदोसामुळे आलेले आहे, बिबट्याच्या वाढत्या संख्येमुळे आलेले आहे. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू जाण्यापेक्षा शेतकरी देखील त्या ठिकाणी आत्महत्या करायला धजावेल का काय असा प्रश्न या ठिकाणी सगळ्या टेक्निकल प्रणालीद्वारे आम्ही त्यांना कलेक्ट करतो, डिटेक्ट करतो, कलेक्ट करतो. अशी हजारो आश्वासनं त्या ठिकाणी प्रशासनाकडून आम्हाला आली. परिणामी वाईल्ड लाईफच्या टीम आल्या, 2 दिवस गावामध्ये राहिल्या, 1-2 बिबटे कलेक्ट केल्या आणि त्या टीम निघून गेल्या. वन विभागाकडे वाईल्ड लाईफ सारखी टीम अत्यंत चांगल्या प्रकारे काम एकेका गावामध्ये.